विट्यात रिक्षाचालकाचा खून उघड, मिरजचे दोघे आरोपी अटक, एक अल्पवयीन ताब्यात. विटा येथे रिक्षाचालक साई गजानन सदावर्ते, वय एकोणतीस, राहणार साळशिंगे रोड, विटा यांच्या खून प्रकरणातील मिरज येथील दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून एक अल्पवयीन आरोपी ताब्यात घेतला आहे. नात्यातील एका महिलेसोबत अनैतिक संबंधांचा संशय आणि तिला दिलेले उसने पैसे मागितल्याच्या वादातून हा खून झाल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. शनिवारी रात्री सव्वा आठच्या सुमारास औद्योगिक प्रशिक्षण केंद्राजवळ कोयत्याने सपासप वार करून सदावर्ते यांची निर्घृण हत्या करण्यात आली. गुन्ह्यानंतर तिन्ही आरोपी मायणी रस्त्याने पसार झाले होते. तपासासाठी स्थापन केलेल्या विशेष पथकाने अवघ्या बारा तासांत आरोपींना जेरबंद केले. अटकेत अमीर नजीर फौजदार, वय अठ्ठावीस, राहणार माणिकनगर, मिरज, रोनक सूरज रजपूत, वय वीस, राहणार समतानगर, मिरज यांचा समावेश असून एक अल्पवयीन संशयिताला तासगाव येथून ताब्यात घेण्यात आले आहे. मुख्य आरोपी अमीर फौजदारला वडूज पोलिसांच्या सहकार्याने गोपूज, तालुका खटाव येथून पकडण्यात आले, तर दुसरा आरोपी रोनक रजपूतला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने सातारा येथे अटक केली. या प्रकरणी मृत साई सदावर्ते यांच्या पत्नी पूजा सदावर्ते यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.